लग्नाची कथा भाग 35. ती स्वतःला त्याच्या एवढं जवळ पाहून ती काही बोलायला तोंड उघडणार एवढ्यात त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तिला थोड्या वेळासाठी सर्व स्तब्ध झाल्यासारखा भास झाला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शाने तिला सर्वांगावर रोमांच उभे राहिले. सर्वांगात एक सुखद लहर पसरली. तशी ती पण त्याला हळूहळू प्रतिसाद देऊ लागली. तसं त्याने तिला अजून जवळ खेचलं. ती first kiss एन्जॉय करत होती. तिला पण ही फिलिंग हवी हवीशी वाटत होती. दोघे बराच वेळ एकमेकांमध्ये हरवून गेले होते. अखेर त्याने तिच्या ओठांवर पॅशनेटली किस करत आपल्या ओठांची मोहर उमटवली. तिचे श्वास फुलत होते. हृदयाची धडधड कमालीची वाढली होती. विहान सोड ना. थोड्या वेळात विहान तिला घेऊन रूममध्ये पोहोचला. तिला हळूच बेडवर ठेवून तो आत चेंज करायला गेला. तो चेंज करत आकांक्षाच्या वागण्याचा विचार करत होता. ती सध्या तरी हवेत होती, त्यामुळे मनात येईल तशी वागत होती. तीच जर शुद्धीत असती तर अशी वागली नसती. त्याला पण तिचा हा वेडेपणा हवा हवासा वाटत होता. भाग 34 वरून आता पुढे. विहान, विहान, अजून झोपला आहेस का? सुधा हाका मारत त्याच्या रूमजवळ आल्या. सकाळचे 10 वाजून गेले होते, तरी हा मुलगा अजून उठला नाही. एरवी तर एवढ्या उशिरापर्यंत कधी झोपत नाही आणि आकांक्षाला पण आज कॉलेजला जायचं नाही का? म्हणत त्यांनी पुन्हा एकदा त्याला बाहेरून आवाज दिला. इकडे आतमध्ये विहान आकांक्षा दोघे एकमेकांच्या मिठीत गाढ झोपले होते. विहान, अजून उठला नाहीस का? सुधांनी पुन्हा एकदा जरा मोठ्याने आवाज दिला. तसा तो, हा आई, येतो मी थोड्या वेळात माझं आवरून, तो कसाबसा आकांक्षाच्या मिठीतून स्वतःला सोडवत म्हणाला. तो तिच्या अगदी जवळ असल्यामुळे त्याच्या आवाजाने ती दचकून जागी झाली. क्षणभर दोघे पण एकमेकांच्या नजरेत हरवून गेले. ती स्वतःला त्याच्या एवढं जवळ पाहून ती काही बोलायला तोंड उघडणार एवढ्यात त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तिला थोड्या वेळासाठी सर्व स्तब्ध झाल्याचा भास झाला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शाने तिच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. सर्वांगात एक सुखद लहर पसरली. तशी ती पण त्याला हळूहळू प्रतिसाद देऊ लागली. तसं त्याने तिला अजून जवळ खेचलं. ती first kiss एन्जॉय करत होती. तिला पण ही फिलिंग हवी हवीशी वाटत होती. दोघे बराच वेळ एकमेकांमध्ये हरवून गेले. अखेर त्याने तिच्या ओठांवर पॅशनेटली किस करत आपल्या ओठांची मोहर उमटवली.
तिचे श्वास फुलत होते. हृदयाची धडधड कमालीची वाढत होती. विहान सोड ना, म्हणत तिने त्याच्या छातीवर प्रेस करून ती त्याच्यापासून बाजूला झाली. तिच्या श्वासाची गती कमालीची वाढली होती. त्याची नजर मात्र अजूनही तिच्यावर खिळून होती आणि ती तर लाजून लाल झाली होती. आजची मॉर्निंग खरंचच गुड मॉर्निंग झाली ना, म्हणजे गोड मॉर्निंग झाली ना? तो गालात हसत भुवया उंचवत तिच्याकडे पाहून म्हणाला. तशी ती लाजून तिथून उठून दूर जाऊ लागली. तसं त्याने तिचा हात पकडून तिला पुन्हा जवळ घेतलं. तिकडे बाहेर सुद्धा त्यांच्या पुन्हा काही प्रतिसाद नाही म्हणून आपल्या रूममध्ये निघून गेला होता. तो तिच्याकडे पाहत होता, पण ती मात्र अजूनही खाली मान घालून बसली होती. अचानक तिच्या डोक्यातून सनक निघाली. तसं ती डोक्याला हात लावून डोकं एवढं जळजळ का वाटतंय त्याचा विचार करू लागली. तसे तिला काल विहानसोबत फिरायला गेली होती ते गोड क्षण आठवले. एका पाठोपाठ एक गोड आठवणी आठवून ती शहारली. त्याची नजर मात्र अजूनही तिच्यावर खिळून होती. तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव तो एकटक पाहत होता. तिने एक वेळ नजर वर करून पाहिलं. तो अजूनही गालात हसत होता. त्याच्या अशा पाहण्याने तिचं हृदय मात्र बंद पडायची वेळ आली होती. तिने लाजून अलगद आपला चेहरा ओंजळीत लपवला. तसं त्याने तिचे दोन्ही हात बाजूला करत तिच्याकडे पाहून काय म्हणून भुवया उंचवल्या. अचानक ती बाजूला होऊन डोक्याला हात लावत म्हणाली, विहान माझं डोकं खूप दुखतंय रे. डोकं दुखणारच ना, कारण मॅडम काल रात्री तुम्ही हवेत होतात ना. हवेत म्हणजे? मला समजेल असं नीट सांग ना. सांग तू सर्व, पण थांब जरा 5 मिनिट, मी आलोच, म्हणत तो रूममधून बाहेर पडला. इकडे आकांक्षा मात्र रात्री काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला फक्त विहानने रेस्टॉरंटच्या बाहेर नेऊन सोडलं तेवढं आठवत होतं. त्यापुढे काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करत ती मेंदूवर ताण देऊ लागली, पण तिला काहीच नीट आठवत नव्हतं. इकडे विहानला खाली येताना पाहून सुधा म्हणाल्या, बाळा तब्येत ठीक आहे ना तुझी? म्हणजे आज तुला उठायला एवढं लेट झालं? रात्री तुम्ही उशिरा आलात का? वेट वेट मॉम, म्हणत तो किचनच्या दिशेने गेला. काय रे, तू किचनमध्ये कशाला निघाला आहेस? त्या चकित होऊन त्याला विचारत होत्या. आलोच, तो सुधांना वळून म्हणाला. रखमाताई, त्याने किचनमध्ये जात रखमाताईला आवाज दिला. अव दादा, तुम्ही इथं कशा पायी? काय पाहिजे तुम्हासनी मला सांगा की. रखमाताई हातातलं काम बाजूला ठेवत म्हणाल्या.
एक ग्लास लिंबू सरबत बनवता का प्लीज? तो रखमाताईंकडे पाहत विनवणी करत म्हणाला. अव दादा, ते प्लीज आणि कशाला, आत्ता लगेच करते बघा. बरं म्हणून तो बाहेर येत म्हणाला. हां मॉम बोल, सुधांच्या जवळ येऊन बसत तो म्हणाला. आधी मला सांग, असा धावत किचनमध्ये कशाला गेला होतास? अगं ते आकांक्षाचं डोकं दुखतंय म्हणून तिच्यासाठी लिंबू सरबत बनवायला सांगितलं. काय झालं असं अचानक तिला, तिचं डोकं कसं दुखायला लागलं? म्हणजे तू तिला जास्त त्रास देत नाहीस ना? त्या विहानकडे डोळे बारीक करून पाहत म्हणाल्या. काय काय आई तू पण काहीही बोलते, तो लाजत म्हणाला. तेवढ्यात रखमा लिंबू सरबत घेऊन आली. ओके मॉम, मी नंतर येतो तुझ्याशी बोलायला, म्हणत तो सरबत घेऊन त्यांच्या रूमच्या दिशेने गेला. सुधा मात्र विहान आकांक्षाची काळजी घेतोय हे पाहून खुश होत्या. त्या हसत मुखाने पाठमोऱ्या विहानकडे पाहत होत्या. आकांक्षा अजूनही रात्री काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करत होती. आणि हा विहान असा का बोलला की मी हवेत होते? मला काहीच का आठवत नाही? आकांक्षा मेंदूला ताण देऊन आठवत तोंडातच पुटपुटत होती. तेवढ्यात तो तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन आला. आठवतंय का काही? तो तिच्या पुढे ग्लास धरत म्हणाला. तशी त्याच्या नुसत्या आवाजाने तिच्या हृदयाची गती वाढली. काय काय आहे हे? ती ग्लासकडे पाहत म्हणाली. लिंबू पाणी. हे घे, पी म्हणजे डोकं दुखणार नाही, तो तिच्या हातात ग्लास देत म्हणाला. तू तू बाहेर जाता जाता असं का म्हणालास की मी रात्री हवेत होते आणि मला पण काहीच कसं आठवत नाही? ती त्याच्याकडे बघत टाळत म्हणाली. तू आधी हे पी, मग सर्व सांगतो. बरं म्हणत आकांक्षाने ते सरबत घेतलं. मला काय होतंय, याच्याकडे पाहिलं की अचानक एवढी धडधड का वाढते? त्याचा आवाज ऐकून उगाचच कापरं भरल्यासारखं का वाटतंय? ती मनातच विचार करत होती. विहानला मात्र तिचं रात्रीचं वागणं आठवून अजूनही हसू येत होतं. सांग आता, संपवलं मी ते सरबत, ती ग्लास बाजूला ठेवत स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. त्याने टेबलवरचा मोबाईल घेतला आणि ते रात्री तिच्याकडूनच चुकून झालेलं रेकॉर्डिंग चालू केलं आणि मोबाईल तिच्या समोर धरला. ती पण ते बारकाईने पाहत होती. पाहायला नीट काही दिसत नव्हतं, पण ती जे वेड्यासारखी बडबड करत होती ते मात्र सर्व व्यवस्थित ऐकायला येत होतं. विहान मात्र नजरेनेच तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत होता. ती एवढी वेड्यासारखी वागत होती ते पाहून आणि तिचं स्वतःचं बोलणं ऐकून तिला मेल्याहून मेल्यासारखं झालं. हो तेच तर, तुला उत्तर हवं आहे ना विहान? माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला ना तू खूप म्हणजे खूप आवडतोस. I love you, खूप खूप love you.
ती उठून उभी राहून त्याच्या गालावर किस करत होती. ते ऐकलं आणि तिने लाजून आपला चेहरा ओंजळीत लपवला. एवढा बावळटपणा मी कसा काय केला, ती मनातच म्हणाली. काय झालं आता? तो तिच्या चेहऱ्यावरचे तिचे हात बाजूला करत तिच्याकडे पाहून हसत भुवया उंचावत तिला म्हणाला. मी हा असा वेडेपणा करत होते आणि तू तू तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मी काय करणार, तुझे अत्याचार सहन करत होतो. तू नुसता वेडेपणाच नाही तर तू माझे रात्री काय हाल केलेस तेही सेल्फीच सांगेल. त्याने लगेच ती सेल्फी तिला दाखवली. ओ my God, हे मी केलं? ती लाजून त्याच्या छातीवर आपला चेहरा लपवत म्हणाली. हो मग काय, दुसरी कोणी आली होती का माझा चेहरा रंगवायला? हे तर सोड, नंतर रूममध्ये आल्यावर पण तुझी काय काय नाटकं चालू होती ते तर विचारू नकोस. माझे काय हाल झाले ते तर माझं मलाच ठाऊक. किती आणि कसं स्वतःला कंट्रोल केलं ते मलाच माहीत. आधी तर माझ्याकडे बघत पण नव्हती आणि अशी एकदम बरसली की या गरिबाची दैना करून टाकली. तो तिला मिठीत घेत म्हणाला. मग तू का कंट्रोल केलंस? म्हणजे तू का स्वतःला थांबवलंस? होऊ द्यायचं ना तुझ्या मनासारखं. ती बोलता बोलता मध्येच थांबली. काय होऊ द्यायचं माझ्या मनासारखं का? विहान. हं, ती हुंकार भरत म्हणाली. आकांक्षा, माझ्या मनासारखं करायचं असतं तर यापूर्वीच केलं असतं ना. एवढे दिवस तुझ्या होकाराची वाट पाहत बसलो नसतो का मग? ती भावूक होऊन त्याच्याकडे डोळ्यात पाहत होती. हो, म्हणजे यातून मला आनंद मिळाला असता, पण माझ्यासाठी माझ्या आनंदासोबत तू आनंदी असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. तुझ्यावर जबरदस्ती करायची असती तर मी यापूर्वीच केली असती. अशाने तू माझी झाली असती, पण फक्त शरीराने. पण मला तू शरीरापेक्षा मनाने माझी व्हायला हवी होती. म्हणून तर एवढे दिवस मी तुझं मन वळवण्याचा प्रयत्न करत होतो. भांडणाने भांडणं वाढतात, पण प्रेमाने जग जिंकता येतं. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तू माझ्या मनाचा आणि माझा किती विचार करतोस आणि मी तुझ्याशी एवढी वाईट वागले तरीही तू मात्र मला नेहमी समजून घेत आलास. मी खूप वाईट आहे. मी तुझ्या मनाचा कधीच विचार केला नाही. आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला ना? माझा खूप राग येत असेल ना? हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. नाही ग, म्हणजे आधी थोडा राग माझ्या पण मनात होता, पण नंतर तू आणि तुझे विचार, घरच्यांसोबतचं तुझं वागणं आणि आजीसोबतचं तुझं बोलणं, हे सर्व हळूहळू मला आवडू लागलं. आणि त्यानंतर कॉलेजमध्ये त्या प्रेमला तुझ्यासोबत पाहिलं आणि का कोण जाणे मला त्याचा खूप राग येत होता. तेव्हाच माझ्या मनाला तुझ्यावरच्या प्रेमाची जाणीव झाली.
आणि त्यानंतर मी मनाशी ठरवलं की आधी तुझ्याशी मैत्री करायची आणि त्यानंतर तुला हवा तेवढा वेळ द्यायचा. कारण आपलं नातं ज्या पद्धतीने जुळलं होतं ते विचारात घेता या नात्याला वेळ देणं खूप महत्त्वाचं होतं, किमान तुझ्यासाठी तरी. त्याचा एक एक शब्द तिच्या हृदयात घर करत होता. आता तिला स्वतःच्या वागण्याचा खूप राग येत होता. विहान, मला माफ कर. तू मला एवढं समजून घेत होतास, तरीही मी तुला समजून घेण्याचा प्रयत्न पण केला नाही. मैत्रीच्या नात्याने तरी मी तुला समजून घ्यायला हवं होतं. ती त्याच्या कुशीत शिरून मुसमुसत रडत म्हणाली. रात्री असा वेडेपणा करून तुला अजूनच त्रास दिला ना? ती रडत बोलत होती. अगं रडूबाई, बास आता. पण रात्रीचा तुझा वेडेपणा मला खूप आवडला. कधीतरी माणसाने प्रेमात करावा असा वेडेपणा. पण असं ड्रिंक घेऊन नको बाई, शेवटी मलाच वेड लागायची पाळी आली होती. त्याचं असं मस्करीचं बोलणं ऐकून ती त्याला घट्ट बिलगली. अगं पण आकांक्षा, तुला ड्रिंक कोणी दिलं? तुला काही आठवतंय का? तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. ती झटकन त्याच्यापासून बाजूला होत, हो रे, मी कसं केलं ड्रिंक? मला तर काहीच आठवत नाही. म्हणजे मी तुला रेस्टॉरंटच्या बाहेर सोडलं त्यानंतर काय झालं तुला काहीच आठवत नाही का? तो प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहत तिला विचारत होता. म्हणजे तू मला सोडलं आणि त्यानंतर मी पूजा दुर्वा कुठे दिसताय का हे पाहत होती. हां हां, त्यानंतर माझ्यासमोर अचानक भावेश आला आणि त्यानंतर तो मला आत घेऊन गेला. ती मेंदूवर ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करत होती. त्यानंतर थोडा वेळ मी आपले बीचवरचे फोटो पाहत बसले होते. तेवढ्यात एक वेटर 2 ग्लास घेऊन आला आणि तितक्यात भावेश पण आला. मी ते कोल्ड्रिंक घेतलं होतं. त्यानंतरचं मला काहीच आठवत नाही. तिला जेवढं आठवलं तेवढं तिने विहानला सांगितलं. हां, म्हणजे त्या कोल्ड्रिंकमध्ये हॉट ड्रिंक मिसळलं असणार कदाचित. म्हणजे या सगळ्यात भावेश पण प्रेमच्या मदतीला होता तर. विहान काहीतरी विचार करत म्हणाला. बरं, तू आता या गोष्टीचा जास्त टेन्शन घेऊ नको. मी तुला नंतर सांगतो सर्व. तो तिला मिठीत घेत म्हणाला. तशी ती रडत पुन्हा त्याच्या कुशीत शिरली. ए रडूबाई, बास ना आता, खूप झालं तुझं हे रडणं. इथे रडून रडून माझा शर्ट भिजवलास. तो तिचा चेहरा नजरेसमोर धरत म्हणाला. विहान, खूप खूप सॉरी आणि खूप सारा thank you, तू मला एवढं समजून घेतलं त्यासाठी.
बरं, मग आता कुठे जायचं हनीमूनला? तो डोळे मिचकावत म्हणाला. काय? पुन्हा हनीमूनला? आकांक्षा चकित होऊन त्याच्याकडे पाहत म्हणाली. पुन्हा म्हणजे? आधी हनीमूनला गेलो होतो आपण. विहान तिच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाला. हो, म्हणजे गोव्याला गेलो होतो ना आपण, ती गोंधळून म्हणाली. हो, गेलो होतो, पण तेव्हा ना एक मांजर पंजे मारत होती. पण आता मात्र ती मांजर प्रेम पण करायला शिकली आहे ना, म्हणून. आकांक्षा मात्र त्याचं बोलणं ऐकून त्याच्याकडे रागात पाहत होती. अगं बास बास, अशी पाहू नको, तुझ्या त्या नजरेनंच जीव घायाळ होतो. पण एक सांगू, तू रागवल्यावर खूप क्यूट दिसतेस. विहान तिच्यावर हसत म्हणाला. गप्प बस तू, तुझ्या अशा बोलण्यामुळेच मग मला राग येतो, ती गाल फुगवत म्हणाली. रागवल्यावर छान दिसतेस म्हटलं म्हणून लगेच पुन्हा रागवली. मला ठाऊक आहे तू खूप क्यूट दिसतेस रागवल्यावर, त्यासाठी सारखं कशाला रागवून दाखवायचं? तो तिला पुन्हा चिडवत म्हणाला. जा, मी नाही बोलणार, म्हणत आकांक्षा दुसरीकडे तोंड करून बसली. बरं ऐक ना, तू तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही. तो तिच्या जवळ जात म्हणाला. कुठल्या? ती गोंधळून म्हणाली. हेच की आपण हनीमूनला कुठं जायचं? तो पाठीमागून तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत तिच्या नाजूक कमरेभोवती हातांनी विळखा घालत म्हणाला. तशी तिला अंगभर गोड शिरशिरी जाणवली. तू तू म्हणशील तिकडे जाऊया, ती डोळे मिटून घेत म्हणाली. तूच सांग ना. तू म्हणशील तिकडे जाऊया, तो तिला लाडीकपणे म्हणाला. खरं? मग आपण आपल्या गावी जाऊया का? ती मध्येच काहीतरी आठवत म्हणाली. काय? गावी? तो जरा आश्चर्यचकित होत म्हणाला. म्हणजे तुला चालणार असेल तर, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तू माझ्यासोबत असल्यावर कुठेही चालेल, तो तिचा चेहरा नजरेसमोर घेत म्हणाला. तसे तिचे गाल लाजून लाल झाले. तुला गाव आवडतं तर आपण आपल्या गावीच जाऊया, तो म्हणाला. तितक्यात त्याचा फोन वाजला. ऑफिसमधून रोहितने फोन केला होता. हॅलो, बोल रोहित, म्हणत त्याने फोन कानाला लावला. विहान, तू विसरलास का? आज 1 वाजता आपल्याला एक मीटिंग अटेंड करायची होती. रोहित पलीकडून म्हणाला. माझ्या आठवणीत आहे, पण मी कसलीच तयारी केली नाही. ही मीटिंग पोस्टपोन करता येईल का?
विहान म्हणाला. बरं ठीक आहे, पण कितीचं टायमिंग देऊ? रोहित म्हणाला. संध्याकाळी 7ची वेळ सांग त्यांना, मी येतो थोड्या वेळाने. आणि उद्यापासून नो मीटिंग, नो ऑफिस आणि नो काम. काय काय? आता मध्येच कुठे जातोयस? रोहित पलीकडून म्हणाला. हनीमूनला. तो बोलता बोलता आकांक्षाच्या गालावर किस करत म्हणाला. तशी ती लाजून गुलाबी झाली. अरे यार, कसला बॉस आहेस तू? आपण दोन दोन वेळा हनीमूनला जातोय आणि इकडे एम्प्लॉईचा मात्र काहीच विचार करत नाही. अरे बाबा, माझीच गाडी आत्ता कुठं पटरीवर आली आहे आणि तुझं काय मध्येच? मी आल्यावर तुझा विचार करूया आपण. तो आकांक्षाकडे पाहून भुवया उंचावत तिकडे रोहितसोबत फोनवर बोलत म्हणाला. बरं ठीक आहे, आजच्या मीटिंगला तरी वेळेवर या, म्हणत म्हणत रोहितने विहानला बाय बोलून फोन ठेवला. चल आकांक्षा, मला आवरून ऑफिसला जायला हवं. तू तुझं आवरून घे, तोवर मी जरा आईला भेटून येतो, विहान बेडवरून उठत म्हणाला. विहान, ती त्याचा हात पकडून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. काय? तो तिच्याकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. सॉरी आणि I love you so much. त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. Love you my Sweetu. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती पण शहारली. बरं आवर, मी आलोच म्हणत विहान सुधांच्या रूमच्या दिशेने गेला. इकडे आकांक्षा पण आपला आवरायला गेली. आकांक्षा आणि विहानच्या गोड संसाराची सुरुवात बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.